आंबेडकरांचा, राष्ट्रपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आमच्या मागणीला मान्यता मिळा मिळा- पा- मिळालीच पाहिजे.
मिळालीच कोण बोलणार?
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
हो भाई बोल रहे ना.
आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे,
आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे, झालीच
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आपले सामाजिक कार्यकर्ते फयाज भाई यांचा पाठिंबा आहे. सामाजिक कार्यकर्ते कामामध्ये नेहमी पुढाकार असतो त्यांचा. ते आणि लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी बोलतील. तर आपण अं, आंदोलन स्थगित करूयात. आपल्याला निवेदन द्यायला जायचं. बोल भाई.
अं, आज येथे आपण सर्वजण जमलो आहोत कारण की जे साठे बिस्किट हे नाव आहे हे मागील पंचवीस तीस वर्ष झाले इथं ती कंपनीच नाहीये, साठे बिस्किट अस्तित्वातच नस नाहीये, तरी पण हे नाव इथं ठेवलं आहे. आणि महाराष्ट्राला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जो योगदान आहे ते आपण सर्वजण ज्ञात आहेच आणि हे नाव आपण या बस स्टॉपला देण्यात यावे यासाठी आपण इथं जमलो आहोत. आणि या, या सर हे नाव आपण सर्वांनी म्हणजे सचिन भाऊ म्हणतील किंवा लहुजी शक्ती सेना यांच्या निवेदन आपण द्यायला आता जाणारच आहोत आणि हे नाव देण्यात यावे एवढंच बोलतो.
हा, सगळ्यांचं झालंय. तुम्ही तुम्ही बोला. बोल, मग मी बोलतो. ठीक आहे, एवढं त्यांचं मनोगत व्यक्त झाल्यानंतर आपण आंदोलन स्थगित करून आपण निवेदन द्यायला जायचं पुढं. झेंडा फक्त आता म्हणजे ते
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज या ठिकाणी विश्रांतवाडी साठे बिस्किट या ठेक- या ठिकाणी लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा पुणे शहर युवक अध्यक्ष मी आकाश वायदंडे लहुजी शक्ती सेनेतर्फे आज विश्रांतवाडीमध्ये असणाऱ्या साठे बिस्किट या बस स्टॉपला अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं यासाठी या आंदोलनामध्ये सहभाग करून आमच्या सहकारी मित्राचा आणि अ, इथे जमा असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा व समाजासाठी मोठं योगदान दिलेले आमचे दैवत डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव आज साठे बिस्किट या बस स्टॉपला द्यावे यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. धन्यवाद. धन्यवाद.
ते पाठिंबा द्या ना. पाठिंबा द्या. मागणीला पाठिंबा द्या. या पुढे.
या ठिकाणी साठे बिस्किट या कंपनीचं नाव आहे, तरी या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी या बस स्टॉपला नाव द्यावं अशी मी लोकविकास प्रतिष्ठान लोकविकास संघटनेच्या वतीने माझा पूर्ण जाहीर पाठिंबा असेल. तसंच माझ्या समाजाच्या वतीने बी मी पूर्णपणे जाहीर पाठिंबा देऊन इच्छितो.
त्याच्यात सर्व कार्यकर्ते व आले.